आमची संस्कृती आमचा अभिमान, मी आदिवासी माझा स्वाभिमान. जागतिक आदिवासी दिनाच्या सर्व आदिवासी बंधू भगिनींना आदिम आदिम शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच सौ ताराबाई रतन बांबळे, उपसरपंच रामचंद्र परदेशी, ग्रामविकास अधिकारी शरद केकाने, ग्रामपंचायत सदस्य विक्रम भांगे, ग्रामपंचायत सदस्य केशव बांबळे, ग्रामपंचायत सदस्य सतीश बांबळे, ग्रामपंचायत सदस्य गोरख भांगे, ग्रामपंचायत सदस्य श्रीराम लहामटे, ग्रामपंचायत सदस्य कविता धोंगडे, ग्रामपंचायत सदस्य लता लहामटे, ग्रामपंचायत सदस्य गंगूबाई बगड, ग्रामपंचायत सदस्य रोहिणी नांगरे, ग्रामपंचायत सदस्य सुशीला भवारी, ग्रामपंचायत सदस्य भीमाबाई धादवड, ग्रामपंचायत सदस्य नंदाबाई शिंदे, ग्रामपंचायत लिपिक किशोर पवार, ग्रामपंचायत संगणक ऑपरेटर सागर दवंडे, रोजगार सेवक सुभाष मेमाणे, ग्रामपंचायत पाणी पुरवठा कर्मचारी लालमन नांगरे, ग्रामपंचायत शिपाई ज्ञानेश्वर भवारी. गेल्या काही दिवसांपासून नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मोटारसायकल चोरीचे वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजेश सुर्वे यांच्या पथकाने जिल्ह्यातील अतिदुर्गम भागांमध्ये मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी घोटी पोलीस ठाणे हद्दीतील अंबुचीवाडी परिसरातून दोन मोटारसायकल चोरी गेल्याबाबत घोटी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश कासार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील Walunj M I D C परिसरातून आरोपी पृथ्वीराज भालेश्वर जंगम वय एकोणीस राहणार घोटी तालुका इगतपुरी याला ताब्यात घेऊन वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर आरोपीने त्याच्या साथीदारांसह वरील गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्याच्या कब्जातून स्कूटीच्या एक्सेस मोपेड व टी व्ही एस स्पोर्ट या मोटारसायकल हस्तगत करण्यात आल्या आहेत. सदर आरोपीस विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने त्याचे साथीदारांसह आणखी मोटारसायकली चोरी केल्याचे उघडकीस आले आहे. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सादर होण्याचे समांतर तपासात आरोपी राजेश दगडू मोहरे वय पंचवीस राहणार फुलेवाडी तालुका आंबेगाव जिल्हा पुणे सध्या Malunge M I D C जिल्हा पुणे याला रात्रभर पाळत ठेवून शिताफीने ताब्यात घेतले आहे.
त्यातील ताब्यात घेतलेले दोन्ही आरोपी पृथ्वीराज जंगम व राजेश मोहिरे यांनी त्यांचे आणखी दोन साथीदार यांच्यासह नाशिक जिल्ह्यातील घोटी, इगतपुरी, वाडिवरे, सिन्नर तसेच ठाणे जिल्ह्यातील शहापूर, खडकपाडा आणि पुणे जिल्ह्यातील आंबेठाण, म्हाळुंगे, M I D C, Alephata, Manchar या ठिकाणाहून महागड्या मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींनी कबुली दिल्यावरून मोटारसायकल चोरीचे नऊ गुन्हे उघडकीस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास यश आले आहे. त्यांच्याकडून सुमारे वीस मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. सदरील आरोपींच्या कब्जातून चोरीच्या वीस मोटारसायकली, त्यांची किंमत चौदा लाख पंचवीस हजार या मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आंतरजिल्ह्यामध्ये मोटारसायकल चोरी करणारे आरोपींचे रॅकेट उघडकीस जाणून कारवाई केली आहे असून सदर आरोपींकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता निर्माण करण्यात आली आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, घोटी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल विनोद टिळे, प्रकाश कासार, संदीप झालटे, हेमंत गिलबिले, प्रदीप बैरम, घोटी पोलीस स्टेशनच्या पोलीस हवालदार लक्ष्मण धकाते, योगेश यंदे यांच्या पथकाने मोटारसायकल चोरीचे नऊ गुन्हे उघडकीस आणून सदरील कामगिरी केली आहे. S N न्यूजसाठी शहाबाद शेख.